माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही शरद साहेबांचा इंटरव्ह्यू घ्या. तुमचा उभा पक्ष भाड्याने लावून दुसऱ्याच्या प्रचारासाठी फिरा, पण तुमचा संपलेला पक्ष हिंदू मुस्लिम दंगलीवरती उभा करू नका. राज ठाकरे यांना नडण्याची भाषा करणारा हा कुणी महाराष्ट्राच्या राजकारणातला मुरलेला नेता नाहीये, तर हा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पणतू आणि प्रकाश आंबेडकरांचा मुलगा सुजात आंबेडकर. जेव्हा मशिदीवरचा भुंग्याचा विषय पीकला होता, सुजात आंबेडकरांनी केलेलं हे स्टेटमेंट आहे. प्रत्येक पक्षात भविष्यातील एक तरुण आश्वासक चेहरा एस्टॅब्लिश होऊ पाहतोय. मग ठाकरे गटात आदित्य ठाकरे असो, मनसेत अमित ठाकरे व शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील रोहित पवार. अशाच प्रकारे प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीचा भविष्यातील धडाडीचा चेहरा आणि संयमी नेतृत्व म्हणून सुजात आंबेडकर यांच्याकडे पाहिलं जात आहे. पण महाराष्ट्राच्या राजकारणात इतक्या उलथापालथी होत असल्यानं मेनस्ट्रीम मीडियामध्ये क्वचितच दिसणाऱ्या सुजात आंबेडकर नक्की काय करतात, त्यांची राजकीय कारकीर्द कधी आणि कशी सुरू झाली, आपल्या वडिलांनी जुळवून आणलेलं बहुजन आणि वंचित यांच्या बेरजेचं समीकरण सुजात यांना पुढे घेऊन जाता येईल का, हे सारं पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सिद्धी आणि तुम्ही पाहताय टीओडी मराठी.
टीओडी मराठी, लोकांकडून लोकांसाठी.
पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमध्ये जेएनयूचा माजी विद्यार्थी नेता कन्हैया कुमार यांच्या कार्यक्रमात सुजात आंबेडकर यांनी आणि सहकार्यांनी देशविरोधी घोषणा दिल्याचा आरोप त्यांच्यावर झाला. तेव्हा सुजात आंबेडकर यांच्यावर बरीचशी टीका सुद्धा झाली आणि ते प्रकाश झोतात आले. सुजात आंबेडकर यांचा जन्म पंधरा जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णवचा. अवघ्या अठ्ठावीस वर्षांच्या असणाऱ्या सुजातचा look full to rockstar style मधला, गोरापान चेहरा, लाल कुरळे केस आणि कलेची आवड. पुण्यातल्या विखे पाटील मेमोरियल शाळेतून प्राथमिक शिक्षण पार पडलं. यानंतर पुण्यातीलच प्रसिद्ध फर्ग्युसन कॉलेजमधून पॉलिटिकल सायन्समध्ये त्यांनी आपली डिग्री पूर्ण केली. यानंतर चेन्नईतल्या प्रसिद्ध एशियन कॉलेज ऑफ जर्नलिझम म्हणजेच एसीजे मधून पत्रकारितेची पदव्युत्तर शिक्षण त्यांनी घेतलं. पत्रकारितेचं शिक्षण अंगात मुरल्यानंतर फ्रीलान्स जर्नलिस्ट म्हणजेच मुक्त पत्रकार म्हणून त्यांनी अनेक ठिकाणी काम सुद्धा केलं. सुजात आंबेडकर राजकारणात जास्त ऍक्टिव्ह झाले ते दोन हजार एकोणीस मध्ये. आझाद मैदानावरील एल्गार मोर्चातून त्यांनी सरकारवर हल्लाबोल केला होता. तर दुसरीकडे वडिलांच्या विधानसभा निवडणुकीत प्रचाराची धुरा सगळी सुजातने सांभाळली होती. इतकंच नव्हे तर वंचित बहुजन आघाडीची प्रचार यंत्रणा कशी असली पाहिजे याचं सगळं काही नियोजन सुद्धा ते सांभाळत होते. त्यामुळं नवखा पक्ष म्हणून हिणवत असताना, भाजपची बी टीम म्हणून टीका होत असतानाही वंचितनं अनेक ठिकाणांवर दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळवून भल्या भल्या राजकीय विश्लेषकांच्या बत्त्या गुल केल्या होत्या. राजकारणात टिकायचं असेल तर प्रचार यंत्रणा आणि त्यातलं टेक्निकल नॉलेज आपल्याला माहिती हवंच, ही गोष्ट सुजात आंबेडकरांनी हेरली आणि म्हणूनच दोन हजार वीस मध्ये त्यांनी लंडन स्कूलमधून इलेक्शन कॅम्पेनचा कोर्स पूर्ण केला. अर्थात ते शिकून झाल्यावर त्यांचा वापर वंचितचं नाणं महाराष्ट्राच्या राजकारणात कसं वाजेल यासाठी ते करतील यात तीळ मात्र शंका नाहीये. सुजात आंबेडकर सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे प्रमुख आणि वंचितचे युवा नेते म्हणून सुद्धा ओळखले जातात. बाकी सुजात आंबेडकर यांची खासियत म्हणजे त्यांना असणारी संगीताची आवड. ते एक उत्कृष्ट ड्रमर आहेतच, शिवाय राजकीय भूमिका मांडण्यासाठी एक नवकोरं बँड तयार करण्याची त्यांची इच्छा आहे. त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणात तयार झालेल्या खिचडीत सध्या कोणता पक्ष लीड घेईल हे सांगता येत नाही. अशात दोन हजार एकोणीस मध्ये केलेल्या कामगिरीमुळे उभारी मिळालेल्या वंचित हा येत्या निवडणुकीत महत्वाचा फॅक्टर ठरू शकतो. वंचित सध्या ठाकरेंच्या शिवसेनेसोबत आहे, त्यामुळं सध्या ठाकरे गटाची बाजू जशी बाळासाहेबांचे नातू आदित्य ठाकरे सक्षमपणे मांडतायत तशीच खिंड वंचितच्या बाजूनं सुजात आंबेडकर सांभाळण्याचे चान्सेस जास्त आहेत. बाकी तुम्हाला काय वाटतं, वंचितचा चेहरा आणि पर्यायानं महाराष्ट्रातील युवा नेतृत्व म्हणून सुजात आंबेडकर समोर येतील का? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा.